या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
माकपकडून पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांना भावपूर्ण श्रद्धांजली व विनम्र अभिवादन. सोलापूर. ज्येष्ठ साहित्यिक मारुती चित्तमपल्ली यांनी मराठी साहित्य विश्वात एक लाख नव्या शब्दांची जी भर घातली, ती भर आजवरच्या मराठी साहित्य विश्वात सर्वात मोठी अभिनव क्रांती समजण्यात यावी. निसर्ग आणि निसर्गाशी निगडीत सर्वसमावेश घटकांवर सहज आकलन होईल असे समृद्ध लेखनाचा विक्रम मारुती चित्तमपल्ली यांच्या नावे आहे. जल, जंगल, जमीन ही आदिवासी बांधवांसाठी निसर्गदत्त देणगी आणि वडिलोपार्जित संपत्ती असून त्याचे संवर्धन करणे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मात्र यामुळे निसर्गाचे समतोल कायम राहील यासाठी स्वतः वनसंवर्धन चळवळीत अव्याहतपणे आजही कृतिशील आहेत. अर्थातच हे अभिनव व अभूतपूर्व विशेष निसर्ग संशोधन त्यांनी केलेलं आहे. यांचा गौरव पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात यावा अशी पहिल्यांदा महामहिम राष्ट्रपती भारत सरकारकडे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे मागणी केली होती. नुकतेच त्यांना भारत सरकारमार्फत महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आले. ही सोलापूरच्या वैभवात भर टाकणारी भूषणावह बाब आहे. मात्र काल रात्री ते अनंतात विलीन झाले. ही अत्यंत दुःखद घटना आहे. त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभो अशा शब्दात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या व तमाम श्रमिकांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांचे कार्य आणि लेखनबाबत नमूद करताना आडम मास्तर म्हणाले की, मारुती चित्तमपल्ली यांनी अरण्य आणि त्याभोवताल विणल्या गेलेल्या विश्वातील कितीतरी घटकांना चित्तमपल्ली यांनी आपल्या शब्दांमध्ये गुंफले आहे. पक्षी असोत की वनस्पती, कितीतरी नवी नावे केवळ त्यांच्यामुळे मराठी साहित्यात नोंदली गेली आहेत. या मूळ तेलुगू भाषिक माणसाने मराठीला सुमारे एक लाख शब्दांचा खजिना उपलब्ध करून दिला आहे. चित्तमपल्ली यांनी पक्षीशास्त्रातील अनेक संज्ञांचे मराठी नामकरण केले. जसे कावळ्यांच्या वसाहतीला इंग्रजीत रुकरी असं शब्द आहे, चित्तमपल्लींनी त्यासाठी काकागार हा शब्द योजला. तसेच हेरॉनरी, बगळे, ढोगरी या पक्ष्यांची वीण वसाहतला सारंगागार असा समर्पक शब्द मराठीत तयार केला. रुस्टिंग प्लेससाठी रातनिवारा हा शब्द वापरला आहे. टणटणी घाणेरीचे रायमुनिया तर बहाव्याचे अमलताश हे नाव चित्तमपल्ली यांच्यामुळे नागरी वाचकास माहीत झाले. यावेळी त्यांच्या राहत्या घरी माकपचे राज्य समिती सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम व वीरेंद्र पद्मा, बालकृष्ण मल्ल्याळ, विजय हरसुरे आदींनी त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेतले.
पद्मश्री मारुती चिंतमपल्ली या ठिकाणी पहिल्यांदा आल्यानंतर मी त्यांची भेट घेतली. दहा पंधरा मिनिटं त्यावेळेला चर्चा केली त्यांच्याशी आणि त्या दिवशी त्यांना म्हणलं की मी तुम्हाला पद्मश्री करता प्रयत्न करू. त्या पद्धतीनं राज्य, केंद्र आणि राष्ट्रपतीकडे मी निवेदन दोन हजार तेवीस मध्ये पाठवलं. काही महिन्यापूर्वी राष्ट्रपतीच्या हस्ते पद्मश्री झालं. एक महर्षी, जंगलमध्ये साठ पासष्ट वर्ष आपलं जीवन काढलेलं, प्रत्येक जीवजंतूचा अभ्यास असलेला. आजपर्यंत मी जंगलामधल्या संपूर्ण संपत्ती संबंधी, झाडासंबंधी आणि तिथल्या जे प्राणी आहेत, तिथलं जे पक्षी आहेत, इतर काही गोष्टी आहेत, याचा अभ्यास केलेला माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. इतकं महान माणूस, एक सोलापूरचं वैभव होतं, या हुतात्म्या शहराचं एक रत्न होतं, ते काल रात्री कायमचे निघून गेले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सीटू आणि तमाम श्रमजीवी जनतेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ती इच्छा पूर्ण आहे, जी अपूर्ण राहिलेलं आहे ते सोलापूरच्या जनतेने पूर्ण करावं असंही मी कळकळीचं आवाहन करतो.
पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय. बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आय टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, Solapur. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.